महाविकास आघाडीचे नेते हे सभा त्यांनी त्याग केलेला आहे. मातोश्रीवर ते जाणार आहेत. महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे. अंबादास दानवे यांच्या दालनामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक पार पडली आणि त्यानंतर आता महाविकास आघाडीचे नेते मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय.
पण काल परवाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये, तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत, 20 जणांना अटका झालेल्या आहेत. आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलो आहोत, बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत, आम्ही काही हरलेले आमदार नाही आहोत, हरलेले उमेदवार नाही आहोत, आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका EVM बद्दल आहे, जी निवडणूक आयोगाबद्दल आहे, ही आज व्यक्त करत आहोत. आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही आहोत. लोकसभेत जनतेने निकाल दिला, पण तोच निकाल चिरडण्याचं काम या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही असे पाऊल उचलले.
पारदर्शी निवडणुका होण्यासाठी निवडणूक आयोगाने सुद्धा त्याला थांबवण्याचं काही कारण नाही, ते करावं, शंका दूर करावी. एवढा मोठा मॅन्डेट मिळाल्यानंतर सुद्धा maharashtra मध्ये कुठेही जल्लोष दिसला नाही, कुठे उत्सव दिसला नाही, उत्साह दिसला नाही. याचा अर्थ आहे की लोकांच्या मनामधली शंका आहे ते निरसन करण्याचं काम करावं. म्हणून तिकडे जर तुम्ही ते मागणी केल्यानंतर लाठीचार्ज करत असाल, गावातल्या 20-25 लोकांना मुख्यांना अरेस्ट करत असाल, तर म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे.
बरं, पण मग शपथविधी तुमचा होणार आहे का? कधी होणार आहे?
ते उद्या सकाळी बैठक होईल आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, आता अंबादास दानवे यांच्या दालनातली बैठक संपली आणि मातोश्रीकडे आता हे सर्व नेते रवाना झालेले आहेत. काय कोणकोणत्या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते उद्धव ठाकरेंसोबत?
उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक थोड्या वेळामध्ये सुरू होते, कारण इथून सर्व नेते हे विधान भवनातून बाहेर पडलेले आहेत. प्रामुख्याने मुद्दे असणार आहे ते मारकडवाडीचा विषय जो आहे तो, त्याचबरोबर EVM संदर्भातल्या ज्या शंका व्यक्त केल्या जात आहेत आणि त्याचबरोबर शपथ घ्यायची किंवा नाही, मग जे निवडून आलेले महाविकास आघाडीचे आमदार आहेत तर त्यांचा शपथविधी आज त्यांनी निषेध म्हणून जरी टाळला असला तरी उद्या देखील तो शपथविधी टाळला जाणार का किंवा घेतला जाणार का शपथ, या संदर्भातली जी चर्चा आहे ती या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासोबत केली जाणार आहे. त्याचबरोबर EVMच्या संदर्भात जी चळवळ उभं करणं गरजेचं आहे त्या विषयावर देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल आणि आगामी रणनीती ही ठरवली जाईल.
अगदी धन्यवाद कृष्णात, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.